सिन्नर तालुक्यात ढोंडवीरनगर येथे बिबट्याची दहशत, रात्री 3 बिबटे दिसल्याने खळबळ, वन विभागाचे मात्र दुर्लक्ष. सिन्नर तालुक्यातील ढोंडविरनगर येथे रात्री 3 बिबटे दिसल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाचे कोणतेही अधिकारी व कर्मचारी आले नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. 23 जानेवारी रोजी रात्री 1 वाजेदरम्यान विलास रबजी पवार हे जेवण आटोपून बसले असता अचानक कुत्र्यांचा आवाज ऐकू आला. लागलीच पाहिले तर कुत्र्यांच्या मागे बिबट्या लागला होता. मात्र कुत्र्यांचा जीव वाचला, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हिंसक प्राण्यांमुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. वन विभागाने पिंजरा लावत बिबट्यांना जेरबंद करणे आवश्यक आहे, नाहीतर मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावे लागेल. गावातील पोलीस पाटील बाळासाहेब पवार, ढोंडवीर नगरचे ग्रामस्थ यांनी वन विभागाला कारवाईची मागणी केली आहे.
आमच्या धोंडवीरनगर राहणार. आमच्याकडं बिबट्याने लई सुळसुळाट केलेला आहे. 3 पिल्लं आहे, एक मोठा बिबट्या आहे. तर आम्ही या इलासराबाजी घराच्या शेजारीच राहतो, खालती एक 500-600 फुटावर. तर माझ्या इकडे शेततळ आहे, डाळिंबाचा बाग आहे, जास्त अडचण आहे. दररोज संध्याकाळी 4 दिवसांना 2 दिवसांना दहशत निर्माण केलेली आहे. तरी वन विभागाने ते आमच्या सुरक्षेकरता एक पिंजरा लावावा, कारण आजूबाजूला शिवारामध्ये मकाचे क्षेत्र आहे, ऊसाचे क्षेत्र आहे, त्याच्यामुळं आम्हाला भीती वाटते. ते दिवसा कधी कोणाला दिसती नाही. मी 15 दिवसापासून सांगत होतो की माझ्याकडं चार बिबटे येत असतात, पण लोकांना खरं वाटत नव्हतं. ज्या दिवशी शेजारच्या घरामध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद झाले तेव्हा आमच्या आजूबाजूच्या बाकीच्या माणसांना खरे पटले.
माझे नाव अनिता सुनील पवार, राहणार धोंडवीरनगर, गोंदे रोड. आमची ह्या मळ्याकडे 4-5-6 घरे आहेत. एक पोल्ट्री पण आहे, आमचा पोल्ट्री फार्म. इकडे वाघ बिबट्यांनी इतका सुळसुळाट केला आहे की दररोज दररोज येत असतील, पण आम्हाला ते दिसले नाही. पण एक दिवस जेव्हा खूप कुत्रे भुकत होती, कुत्रे भुकत असताना आम्हाला असं वाटलं की बाबा असेल तरस वगैरे काहीतरी, पण तरसाच्या भरोशावर आम्ही राहिलो. पण मग सकाळी जेव्हा आम्ही म्हटलो, आमचे माणसं ड्युटीवर जातात, आमची 2-3 बायका आम्ही घरी राहतो आणि घरी असताना आम्हाला ती भीती वाटली, बाबा नेमकी का कुत्रे एवढे भुकले. तर मुलगा आमचा ड्युटीवरून सकाळी घरी आला, रोज त्याला सांगितलं की तू कॅमेरा ओपन कर. त्यांनी कॅमेरा ओपन केला, रात्री का कुत्रे भुकत होते एवढे? तर मग त्यांनी कॅमेरा ओपन केला, त्यामध्ये 3 बिबटे वाघ होते. ते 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 खालतील्या दिशेने आलेले असतील. आणि ते आल्यानंतर आमचं कुत्रं इथं दारामध्ये बसलेलं होतं. या दारामध्ये बसलेलं असताना तो एक बिबट्या तिकडून आला, असा लपत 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 आला आणि कुत्र्यावर झडप घालणार, तोच कुत्रा सावध झाला आणि कुत्रा तिकडे डायरेक्ट शेडकडे पळाला. आणि मग ते ते 3 बिबटे ना डायरेक्ट रिटर्न मागं पोरच्या अंग गेलेत, कारण इकडं पण 2-3 कुत्रे बसलेले होते. ते कुत्रे पोरच्या अंग गेले. पोरकडे गेल्यानंतर तिथं दोन कुत्र्यांवर जबरदस्त हल्ला केला त्यांनी. आणि आम्ही इतकी घाबरलेले आहे का कॅमेरा ओपन केल्यानंतर आम्हाला बिबट्या वाघ कळाल्यानंतर आम्हाला 7 वाजले की लगेच आम्हाला भीती वाटते. अंधार पडला की आम्हाला भीती वाटते की वाघ इकडून येतो का तिकडून येतो का, हा बिबट्या कुठून येतो, काय करतो. कुत्रंसुद्धा 7 वाजेपासून जे भुकतं सकाळी दिवस उगेपर्यंत कुत्रा भुकत असतो. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला भीती वाटते, पडलेलं काम तसंच ठेवायला लागतं आणि घरामध्ये बसावं लागतं. इकडून आला का काय, खिडकी उघडावा, कॅमेऱ्यात बघावा, CCTV कॅमेऱ्यात. आमच्या घरी गाय आहे, कारवडी आहे, खूप जनावरं आहे, पण त्या जनावरांना चारासुद्धा टाकायला जायची भीती वाटते आम्हाला. आणि आमची पण पोल्ट्री फार्म आहे इथं, पोल्ट्री फार्मवर यायला सुद्धा आम्हाला बायकांना भीती वाटते. कारण पोल्ट्रीच्या पण भोवती आम्ही 2-3 वेळेस बघितलेला, पण आमचं कोणी खरं मानत नव्हतं का हा नुसतं बिबट्याचा असेल असं खरं मानत नव्हतं कोणी. जे ते म्हणायचे त्रास असेल त्रास असेल, पण ते त्रास नव्हतं. ते बिबट्या वाघ होते. जेव्हा CCTV कॅमेऱ्यात कैद झाले तेव्हा ते सगळ्यांना खरे वाटले. पण या वाघ बिबट्याचे यांचा जो सोसळाट आहे ना, तो वन विभागाने लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करावा. आम्हाला बायकांना घरी एकटं राहावं लागतंय. आमची माणसं ड्युटीवर जातात, बायकांनी काय करायचं? आमच्या घरी एक म्हातारी आजी, त्या आजीला एक एक तासाला बाहेर जावं लागते बाथरूमला, ती बाथरूममध्ये बसत नाही. आणि जर बिबट्यांनी जर समजा आलेच कोणी कोण, आमच्या आजीला जर काही दुखापत झाली तर वन विभागात त्याची जबाबदारी घेणार का? आणि ते खालती पण 2-3 घरं आहेत, तिकडचे पण म्हणजे भाऊसाहेब कारभारी पवार त्यांच्या घराकडे पण त्यांना पण 2-3 वेळेस दिसलेले आहे, पण त्यांचं सुद्धा कोणी खरं मानत नव्हतं. त्यांच्या वट्ट्यावर येऊन बसतात, त्यांच्या अंगणात इकडं तिकडं फिरतात. त्यांच्या पण घरी दोन म्हणजे माणसं ड्युटीवर गेलेले असतात, बायकाच असतात, पण त्यांना दूध काढायचे असतात, त्यांना पण त्यांच्या पण असे जनावरांच्या जबाबदाऱ्या असतात, पण त्यांनी हे करायचं कसं काम? मग त्यांच्या इकडून इकडं वरती येतात, त्यांचं खरं मानत नसल्यामुळे CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे हे बिबट्या वाघ आहे सिद्ध झालेलं आहे. वन विभागाने याची लवकरात लवकर काळजी घ्यावा, हे बिबटे वाघ पकडून न्यावे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.